गेल्या सदोतीस वर्षांपूर्वी सिन्नरकरांच्या सण उत्सवात अथवा आनंदाच्या क्षणी तोंड गोड करण्याहेतू लाल चौक भागात कैलासवासी मधुकर कपूर यांनी महेश स्वीट्सच्या माध्यमातून सेवा केली. त्यानंतर त्यांच्या दोन सुपुत्र महेश आणि मनोज यांनी ती जबाबदारी खंबीरपणे आपल्या खांद्यावर पेलत दुसरी शाखा सुरू केली. त्यांच्या अफाट यशानंतर आता या व्यवसायात त्यांच्या तिसऱ्या पिढीने तिसरी श्री महेश स्वीट्स दूध डेअरी ही शाखा सुरू केली असून श्रावण महिन्याच्या पवित्र पहिल्या सोमवारी या फर्मच्या सुप्रसिद्ध उद्योजक विवेक शेठ चांडक यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न करण्यात आले. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली दिवंगत मधुकर कपूर यांनी सिन्नरच्या सेवेत लाल चौक भागात महेश स्वीट या फर्मच्या माध्यमातून तोंडगोड करण्याची सुरुवात केली. ग्राहकांच्या विश्वासार्हतेच्या जोरावर हे स्वीटचे दुकानाची ख्याती घराघरात पोहोचली. त्यांना त्यांच्या या व्यवसायात त्यांच्या दोन्ही मुलांची अर्थात महेश आणि मनोजची खंबीर साथ मिळाली. त्यामुळे त्यांनी जाखडी गल्ली परिसरात गणेश पेठेत दुसरी शाखा सुरू केली. त्यासही ग्रामीण भागातून उदंड असा प्रतिसाद लाभल्याने या व्यवसायात आता त्यांची तिसरी पिढी देखील सक्रिय झाल्याने कपूर कुटुंबियांनी कालभैरवनाथ मंदिराशेजारी श्री महेश स्वीट अँड दूध डेअरी नावाने त्यांची तिसरी शाखा सुरू केली असून श्रावण महिन्यातील पवित्र पहिल्या सोमवारी व नागपंचमीचे औचित्य साधून या फर्मचे सुप्रसिद्ध उद्योजक विवेक शेठ चांडक यांच्या हस्ते उद्घाटन करून मिसळ महोत्सवास सुरुवात केली. त्यात अनलिमिटेड मिसळ सोबत सर्वाधिक पाव खाणाऱ्या ग्राहकाला पाचशे एक रुपयांचे रोख पारितोषिक जाहीर करण्यात आले. या प्रसंगी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, पुंजाभाऊ सांगळे, हेमंत नाना वाजे, हेमंत शेठ नाईक, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, विनायक सांगळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे मनोज कपूर, महेश कपूर, राजेंद्र कपूर, रोहन कपूर, धनंजय कपूर आदींसह कपूर कुटुंबियांनी स्वागत केले. एस सी न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार नमस्कार सिन्नरकरांनो, मी मनोज कपूर. आज श्रावण पहिला सोमवार, नागपंचमी, एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. हा प्रवास आमचा एकोणावीसशे चौऱ्याऐंशीपासून सुरू झालेला आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार तेवीस या अडोतीस वर्षाच्या काळामध्ये सिन्नरकरांनो आपण आम्हाला जे प्रेम दिलं, जे जिव्हाळ्याचं आपलं जे नातं बनलं, तर त्या नात्यातून आम्ही एक आज एक नवीन शाखा उघडून आज आम्ही सिन्नरकरांच्या सेवेसाठी एक नवीन शाखा श्रीकाल भैरवनाथ मंदिरासमोर, बारामती बँकेसमोर श्रीकाल भैरवनाथ मंदिराजवळ सांगळे कॉम्प्लेक्समध्ये आम्ही चालू केलेली आहे. आणि आज आम्ही तुम्ही जो आम्हा भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून जे प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे व असेच आपले प्रेम आम्हाला कायम असू द्या. आणि अजून एक गोष्ट, उद्या बावीस बावीस आठ दोन हजार तेवीस मंगळवार या दिवशी आम्ही सिन्नरकरांची आवडीची मिसळपाव मिसळपाव महोत्सव आम्ही उद्घाटनानिमित्त सादर करतोय. तर सर्व मिसळप्रेमींनी, खवय्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. व याची एक विशेष खासियत आम्ही अशी ठेवली आहे, मिसळपाव अनलिमिटेड ठेवलेला आहे, तेव्हा कितीही पाव खा, त्याचा कोणताही चार्ज नाही. व अजून त्याच्यात एक आम्ही ऑफर ठेवली आहे, जो जास्तीत जास्त पाव खाईल, जास्तीत जास्त पाव खाईल त्या त्यांना आम्ही महेश स्वीट्सतर्फे पाचशे एक रुपयाचं रोख पारितोषिक पण देणार आहोत. तर लवकर या सिन्नरकरांनो, वाट बघतोय तुमची. तुमचा मनोज कपूर. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.
आज कपूर परिवाराच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा आणि गौरवशाली दिन आहे. आमचे पुतणे चिरंजीव मनोज कपूर आणि चिरंजीव महेश कपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने महेश स्वीटची आज तिसरी शाखा इथे सुरू होत आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आमचे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय मधुकर शंकरराव कपूर यांनी नवीन साहस करावं, आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून इथे त्यांनी नवीन मिठाईचा व्यवसाय सुरू केला आणि दिसा माझीच इवलेसे लो रोप लावियेला दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा पद्धतीने आमच्या भावांनी जे लावलेलं झाड आहे त्याचा आज तीन शाखांमध्ये विस्तार करण्याचं कपूर बंधूंनी जे चांगलं काम करून दाखवलं याबद्दल आम्ही सर्व कपूर गौरवांकित आहोत. मानाचा आणि अत्यंत आनंदाचा क्षण आज आमच्या सर्वांच्या जीवनात आलेला आहे. उत्तरोत्तर अशीच प्रगती, अशीच अशा पद्धतीने ध्वजपताका त्यांची यशाची आकाशभर गगनभरारी घेव असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सिन्नरमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी माझ्या पप्पांनी जो ह्या छोट्याशा दुकानापासून सुरुवात केली आणि त्याचा तीन शाखांमध्ये विस्तार माझ्या दोन्ही भावांनी केला. त्याबद्दल दोन्ही भावांचे खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि माझ्या पप्पा मम्मींनी जो यांना जी शिकवण दिली त्याच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत आलो आहोत. त्या सगळ्या आणि सिन्नरच्या सर्व नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सिन्नरच्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार.